नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सध्या आपण जात आहोत घोरपडची देवी ऑब्लिक रंधा फॉल. तर चला जाऊया. काय बोलायचं?
Hi.
Let's begin. Camera open सांगायचं
Okay. Okay Google.
यायला आपलं कार्टून कुरकुरे.
32.
सध्या आपण आहोत परदेशवाडी खेड फाटा. इकडे मागे बघू शकता आपण.
कुरकुरे खाते मी.
त्यानंतर इकडचं पण ब्लॉग बघू आपण.
चालेल ना.
मध्ये बघण्यासारखं
हे भारी आहे ना. आपल्याला जायचंय रंधा फॉल. ऊन पण आहे आणि थंडी पण वाजतीये, पण थंडी वाजते ती दिसत नाहीये.
आवाज येत नाही थंडीचा.
आवाज येतोय.
कितना सन्नाटा क्यों है भाई?
अरे ओ साबा,
कितने आदमी थे?
इस रास्ते पे तो ज्यादा गाड़ी नहीं है रे पपुआ.
अगर रास्ता का भारी हो.
हा, रस्ता भारी ना, फक्त काय काय ठिकाणी थोडे खड्डे ते असणारच.
अजून काही जानकारी द्यायची का?
अजून काय नाही, सध्या कुठे लक्ष आहे गाडी चालवण्यावर.
ओके, आता आपण पोहोचलेलो आहे.
ऑलमोस्ट आलो.
आता आपण पोहोचलो. तर आपली गाडी पार्किंगला लावताय.
तर फायनली आपण एक तासाने पोहोचलो आहोत इथे स्थानावर, रंधा फॉल घोरपड. काय बोलायचं? काहीच नको बोलू तू. आपण चाललो आहोत सध्या. हो मॅडम. <laughs> पाणी आहे का ग खाली?
हा मग.
स्वच्छ पाणी बघ. चल खाली.
परी हूँ मैं, तुडू.
<laughs> घरी हूँ मैं, नहीं बरी हूँ मैं.
परी नाही मी. वाव.
चला,
पाणी बघ किती मस्त आहे.
एक एक दगड दिसतो पाण्यातला.
यायचंय का घरी?
हे आम्ही मागच्या वेळेस आलेलो तेव्हा एवढं म्हणजे उथळ झालं जरा.
वाव. बाई, काय हा प्रकार
व्लॉग मध्ये टाकणार मी.
बाई.
सध्या आपण जात आहोत मंदिरात. पाय पडायचं.
सध्या आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण जाऊ तिकडच्या देवीकडे. पोरं पण खेळत आहे मस्त.
खेळायचं का तुम्हाला?
तो कुत्रा कसं मध्ये झोपला होता.
आणि तिकडे स्वयंपाक केला बरं का आम्ही.
कुठं तिकडे?
हा तिकडे.
आम्ही मागच्या वर्षी ते गाडी लावली ना आपण, तिथे केला होता. सध्या पाणी बघ तिथे स्वच्छ.
म्हणलं
हे जर माझ्या हात धुवून गेला असं तर आपल्या डोक्याला काही ताण नसता झाला ना.
हा माझा काय आहे? काय माझा
वैष्णवी कसं वाटतं?
थंड थंड
थंड नाही गार आहे. पण माझ्या बुटात पाणी गेलं.
थंड थंड. वाव.
ते बघ तिथून बघ, ते दगडांच्या वरून तिथे बोललो होतो ना मी, तिथनं गेलो होतो आम्ही. तर मी नाही धबधबा.
मछली जल की रानी है, जीवन उसका पानी.
अह अह कंटिन्यू कंटिन्यू. चला आता भेटू मंदिरात. सध्या आपण आलो आहोत तिकडच्या खालच्या मंदिराकडे.
खूप छान आहे इकडे.
खाली पाणी पण मस्त आहे, तुम्हाला दाखवतो आणि देवी मातेचं पण दर्शन करून घेऊ. चला. नारळ फोडून येऊया आपण. ते फोडूया. अंबे माते की जय. चला, खूप छान असा हा एरिया आहे, शांत मस्त. हा वैष्णवी कसं वाटतंय?
हा बरं वाटतं, पण ऊन लागते.
थंडी पण वाजते.
पुढे किती स्वच्छ पाणी बघ ना, एकदम नितळ मस्त.
वाव, एक नंबर.
मग तुम्हाला पण दाखवतो आता. एक मिनिट. सध्या आम्ही बसलेलो आहोत तिथे, समोर खूप छान असा नजारा आहे आणि I hope दिसत असेल. व्हिडिओ घेणं थोडं मुश्किल आहे इथं, म्हणजे तिथं दगड थोडेसं उबड खोबड आहे, त्यामुळे व्हिडिओ स्टेबल नाही सिनेमॅटिक शॉट. मग काय बोलायचं
मला माझी व्हिडिओ काढायची.
काढेल ना. कसं वाटतं मग पाणी पण किती नितळ आहे. आम्ही तुम्हाला झूम करून दाखवतो बॅक कॅमेऱ्यातून.
छान वाटतंय.
खूप छान असा नजारा आहे.
छोटा धबधबा.
हा छोटा धबधबा इकडे, तिथे पण मावला आहे. आणि आपण मगाशी इथे आलेलो या मंदिरात पाय पडायला. त्याआधी सर्वात आधी आपण तिकडच्या मंदिरात गेलेलो. ते कचरा जास्त जमला ना इकडे. तिकडे पाणी बघ ना किती नितळ आहे बघ ना ते एक्झॅक्टली तिकडे.
झाड आहेत ना.
हा
भारी आहे. तिकडनं वरतून पण खूप छान दिसतं बरं का.
जाऊ नका तिकडे. आता तुम्हाला तिकडचा नजारा दाखवतो. तिकडे जाऊ, काहीतरी खाऊन घेऊ. खायला काय
चपाती, कोबीची भाजी, बटाट्याची भाजी.
<laughs>
सध्या कुरकुरे संपले, सगळे खाऊन घेतले.
काहीतरी बघू, भेटलं तर घेऊ.
भूक लागलेली तेव्हा. अरे मी रस्ता विसरले,
काय बोलते?
रस्ता विसरले.
रस्ता येत नाही खालनं, समजलं का? पारकोर करायचा इथून, इथनं उडी मारावं लागेल.
दगड नाही ना हलवणार माझ्या वजनाने.
एवढा कॉन्फिडन्स होतो, एवढी गाडी असं
या
बरोबर. <laughs> अरे नाही हलणार, जा गप तू.
दगड हललं पडणार नाही ना.
अरे नाही पाडणार ना यार. चल येऊ मी आता.
जिंकले.
हे बघा आमचं कार्टून. आता मी फायनली इथं उडी मारतो.
हो, हळूहळू.
हळूहळू काय त्यात एवढं सोपं आहे. हा आपण आलो आपल्या जागेवर परत. पुन्हा इथनं जाऊ आपण.
वैशू.
ये है हमारा माल.
काय आहे?
माल है माल खाने का.
काय वडेपाव नाही इथं, भाजी भाकर खाऊ चला.
चपाती.
हा चपाती नाही, भाजी भाकरच बोलेल मी.
चपाती है.
सध्या आम्ही इथे जेवण करण्यासाठी बसलो आहे. I mean नाश्ता आणलेला.
पण भात नाही, भात नाहीये, चपाती फक्त.
इथे काहीच नाही, वडापाव वगैरे बंद आहे हॉटेल.
चला आपण आपला भाजी चपाती खाऊ.
चला आता खाऊन घेऊ आणि मग भेटू परत.
मला भूक लागली सध्या. कोबीची भाजी आणि बटाट्याची भाजी.
कसं आहे?
मस्त मी बनवलंय.
<laughs> काय सबूत आहे? हॉटेलातून घेतलं येता येता.
हा मी बनवली चपाती.
इथे आमचं जेवण झालं आहे. मग आता काय करायचं?
मस्त जेवण होतं, झणझणीत.
मग आता काय करायचं?
गोळा खायचा.
कुठे गोळ्यावाले नाही पण
आपण बनवू ना.
चला येतो का?
काय
सध्या आम्ही गोळा घेतलाय आणि आपण आता तिकडे जाऊया मागे.
मस्त आहे.
ब्रिज काय भारी ना, शांत असं वातावरण आहे इकडे, खूप छान छान वातावरण आहे.
इथं आम्ही फोटो काढलेला.
काय बोलायचं आहे का मॅडम?
आठवते काय बोलायचं?
आठव ना मग.
स्विमिंग करायला जायचं का मस्त? स्विमिंग स्विमिंग
हिरवगार पाणी तिथं.
खाऊचं का नाही?
<laughs> काय
खाऊचं.
मग अशी आपण आहे ना ते तिथं बसलेलो, तिथनं मग अशी आम्ही फोटो दाखवलेलो तुम्हाला. आता आपण आलो आहोत इकडे.
खाऊ.
आओ तुझे खाओ.
टक्की टिक्की टक्की.
<laughs> डाकी टिक्की डाकी टिक्की. हे भैया <laughs> नहीं आगे नहीं का.
भैया नहीं है, मैं बीवी है.
ओए तोड़ दूंगा फोड़ दूंगा.
ढक्की टिक्की ढक्की टिक्की.
<laughs> डाकी टिक्की. मजाक चाललेली आमची. एक्सपोजर जास्त तेवढा.
इसको बोलते खाओ.
हा,
मी बनवलंय,
तू म्हणाली.
मी बनवलंय.
सध्या आपण आलो आहोत एंड पॉइंटला. काय खाते का दे ना मला पण पोंगे.
पोंगे कोणाला पाहिजे असेल तर सांगा, मी बनवले.
इकडचा सीन दाखवतो तुम्हाला.
कॉमेडी हसायची टाकायची त्याच्यामध्ये.
शांत नजारा इकडचा एकदम. तिथं काहीतरी गुफासारखं बघ ना इथं. फोनमध्ये एवढं क्लिअरली दिसत नाही.
आता पाणी कसं निळं निळं दिसतंय ना? सॉरी, हिरवं हिरवं.
हिरवं हिरवं ग्रीन आहे, शांत वाटतंय. आणि तिकडे मंदिराकडे गाणं वाजतंय, मंत्र वाजतंय देवीचा. इकडे याचा कुरकुरे खायचा आवाज होतोय, पोंगे खाण्याचा. कसे मी आणले.
मस्त आहे, एक नंबर.
<laughs>
मी बनवलंय. आम्ही आलेलो ना तेव्हा ना असं धबधबा यायचा माहिती का इथनं, लय भारी होतं बघायला. ते नाही का दिसतंय बघा, ब्राऊन ब्राऊन कलरचं.
इथं
लय भारी होतं धबधबा बघायला.
शांत आहे इकडे. तुमचे फोटो वगैरे काढून झाले आहेत. आम्ही इथून निघूया.
घरी जायला. हा, ऊन खूप लागतंय.
खूप ऊन आहे. उन्हाळ्याच्या वेळेस तर खूप जास्त ऊन असतं. आणि इथं एवढं पाणी दिसतंय ना, ते पाणी काहीच नाही राहत, पूर्ण कोरडं असतं.
दरी टाईप दरी दिसते डायरेक्ट.
एक मिनिट, आता आपण निघायचं.
जाऊ घरी, पण चहा पेत पेत जाऊ.
<laughs>
टी टाइम.
हे टाइम, let's go.
चले.
हा आली बघ.
चल.
बाई.
काय पडशील पोरी, जरा हळू. सध्या आम्ही निघत आहोत. एरिया खूप छान आहे इथे, झाडं वगैरे मस्त, पण एंगेज होता सर्व एरिया. आम्ही थोडा उन्हात बसलेलो. तिकडे पण पाणी आहे या साईडला.
म्हणून आम्ही काळा झालेलो.
हा मेकअप सर्व उतरला ना, पुट्टी ती मागाशीच उतरली.
मेकअप मेकअप.
पुट्टी पुट्टी. बघा, या बाजूला पण पाणी आहे, या बाजूला पण पाणी. फक्त खाली पाणी नाही आहे, इथं पावसाळ्यात पाणी असतं. आपण आलो इथनं, आलो आपण तिकडने, आणि हा एक रस्ता तो त्या एंडला, तिकडे काय नाही.
आणि ही माझी झोपडी.
ओहो,
आहा,
वैशू झोपडी.
वैशी स्टॉल. उंदीर मामा ढोल वाजवी, उंदीर मामा ढोल वाजवी.
अजून
आहा, ओहो, लई कमाल.
सध्या गाडी चालवत आहे आपली मॅडम, शिकत आहे, नवीन ड्रायव्हर आहे.
अच्छी.
हा, कसं वाटतंय?
भारी वाटतंय, पण भीती पण वाटतेय, कारण पप्पाची परी चालवतीये. या.
सध्या आपण थांबलो आहोत इथं परगावापाशी. काय
हा?
काय
पावडा.
पावड मागं बनताय. इकडे आहे समृद्धी हायवे, दिसणार नाही.
पावडा, वडापाव काय खायचंय? पावडा खा ना.
टेस्ट करून.
ओके, तर चला आता आम्ही नाश्ता करतोय, बोलू नंतर. Tea time.
थांबलो आहे चहा पिण्यासाठी. आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. रोटी जवळच आहे, 1-2 किलोमीटर. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. बाय.
Bye bye.